G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कृषी विभागाच्या वतीने खरीप हंगाम पूर्व बैठक सुपतगाव येथे गुरुवारी दिनांक सोळा रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंडळ कृषी अधिकारी अभिजित पटवारी, कृषी सहाय्यक आविष्कार भालेराव यांनी बियाणे उगवण चाचणी, घरचे बियाणे वापर, बीज प्रक्रिया, सोयाबीनवरील कीड व रोग व कृषी विभागाच्या विविध योजनांबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कृषी मंडळ अधिकारी पटवारी यांनी शेतकऱ्यांना सांगितले की शेतीची मशागत केल्यानंतर योग्य बियाणांची निवड करून त्यांची योग्य अंतरावर आणि वेळेवर पेरणी करणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. योग्य अंतरावर पेरणी केली नाही तर तणांचा प्रादुर्भाव वाढतो आणि आंतरमशागतीस अडचणी निर्माण होतात. त्यासाठी ठेवलेल्या पिकांची योग्य अंतरावर पेरणी करावी. पेरणी पाभारीने करावी. पेरणी करताना बी जास्त खोलवर जाणार नाही, खूप दाट पडणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच कृषी विभागाच्या फळबाग योजना, बी बियाणे सारख्या अनेक योजनांची माहिती दिली. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी गावातील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.